नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगलेत झाडांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे करण्यात आले. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. निसर्गाचा अविभाज्य घटक असलेली ही झाडे आपले सगळे सोयरेच आहेत, कारण झाडामुळे पाऊस वेळेवर व मुबलक प्रमाणात पडतो. चांगला पाऊस पडला की शेती भाती पिकते, परिणामी पृथ्वीवरील सर्व सजीवांना अन्न पाणी उपलब्ध होते. अशा प्रकारे उपयुक्त असलेल्या झाडांना राखी बांधण्याचे आवाहन आदरणीय नितीन भाऊ यांनी केले होते. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांपासून झाडांना राखी बांधण्याचा उपक्रम सुरू आहे. तर पावसाळ्याच्या सुरुवातीला शेकडो बियाणे आणि कुंडीतील माती एकत्र मिसळून बियांच्या मातीचे छोटे चेंडू करून डोंगर परिसरात टाकण्यात येतात. यासह बालसंस्कार केंद्रात एक मूल एक झाड अंतर्गत शेकडो लावलेल्या झाडांना देखील राखी बांधण्यात आली असल्याचे बालसंस्कार व गर्भसंस्कारच्या प्रमुख रेखा घारगे यांनी सांगितले. kolhapur जिल्ह्यातील श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित बालसंस्कार केंद्र hatkanangale येथे आदरणीय नितीन भाऊ यांच्या मार्गदर्शनाने भारतीय संस्कृती जोपासताना झाडांना राखी बांधताना घोषवाक्यसुद्धा घुमत होते. वेगवेगळ्या व नाविन्यपूर्ण घोषवाक्यांनी परिसर दुमदुमत होता. रोज सकाळी आई वडिलांच्या पाया पडण्यापासून ते दिवसभर स्वतःची कामे स्वतः मुले करू लागल्याने, तसेच मोबाईल व टीव्हीपासून दूर जात असल्याने पालकांना आपली मुले बालसंस्कार केंद्रात जात असल्याचा अभिमान वाटू लागला आहे. यासाठी बालसंस्कारचे सर्वच युवा प्रतिनिधी, सेवेकरी, पालक यांचे विशेष योगदान असते.